सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जेल रोड सुवर्णकार युवक व महिला मंडळाच्या वतीने संत शिरोमणी नरहरी महाराज यांची सातशे एकोणचाळीसावी पुण्यतिथी मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. शिव आणि विष्णू एकाची प्रतिमा सोनार नरहरी न देखे देत या संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या वचनाप्रमाणे सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुण्यतिथी सोहळा अतिशय भक्तिभावाने साजरा करण्यात आला. सकाळी नरहरी महाराज, विठ्ठल रुक्मिणी व भगवान शंकरांना अभिषेक व त्यानंतर सत्यनारायण पूजा करण्यात आली. दुपारी महिला मंडळाच्या वतीने भजनाचा कार्यक्रम झाला व सायंकाळी जेलरोड येथे भव्य असा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या पालखी सोहळ्याला सुरुवात परिसरातील सामाजिक कार्यकर्ते कैलास मैन यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष हरिभाऊ नागरे, संस्थापक अध्यक्ष शंकर बहिवाल, व्यापारी बँकेचे संचालक योगेश नागरे, मंडळाचे मार्गदर्शक राजेंद्र शहाणे, अरुण माळवे, चंद्रशेखर उदावंत सर, श्याम कुलथे, विजय बोराडे, विजय नागरे, सचिन माळवे, देवाभाऊ बोराडे, महेश बहिवाल, महेश लोळगे, कैलास कुलथे, राजेंद्र शहरकर, प्रमोद माळवे, निलेश शहरकर, साहिल बोराडे, राहुल शहाणे, उमेश माळवे, हर्ष खैरनार, दर्शन शहाणे, सोहम कपिले, योगेश कपिले, विलास सोनार सर, गोविंद पितळे, महेश पितळे, प्रकाश उदावंत, प्रकाश माळवे, तुषार माळवे, अजिंक्य माळवे, सचिन माळवे, उमेश महाले, अतुल महाले, संतोष डहाळे, संतोष महाले, महेश दंडगव्हाळ यासह अनेक समाजबांधव उपस्थित होते. पालखी सोहळ्याला मंजुळा मंगल कार्यालय येथून सुरुवात करण्यात आली. महिला मंडळाच्या अध्यक्षा शारदाताई बोराडे यांच्या अध्यक्षतेखाली महिला मंडळाने अतिशय सुंदर असं भक्तिगीतावर आधारित नृत्य केलं. छत्रपती चौकात नयनरम्य आतिषबाजी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते दत्ताजी गायकवाड, विशाल संगमनेरे, शरद मोरे सर, दिनकर आढाव, मंगलताई आढाव, रंजनाताई बोराडे, ॲडव्होकेट सुनील बोराडे, योगेश निसाळ, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, सागर भोजने, मीराताई हांडगे, संतोष साळवे, राहुल बेरड, संतोष कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.